अरे बाबा, माय वा, पाय गेला, खांदा गेला. कोणीतरी या रे बाबा.
आग प्रचंड प्रमाणात वाढल्यामुळे आणि धुराचा प्रमाण बी जास्त असल्यामुळे त्या व्यक्तीला
तलवार लेके आ, हजार लेके आजा. कटार लेके आ, तलवार लेके आ, हजार लेके आजा, आजा.
आग मोठ्या प्रमाणात असल्यामुळे आणि धुरामुळे त्या व्यक्तीला शोधकार्य करण्यात अडथळा येत आहे. तरी तो व्यक्ती त्या ठिकाणी पोहोचलेला आहे आणि त्या ठिकाणी त्याला जखमी व्यक्ती सापडलेला आहे. तर त्या जखमी व्यक्तीला बाहेर काढण्यासाठी अग्निशमन दलातील जवान आपल्या कर्मचाऱ्यांचा बॅकअप टीम मागवत आहे.
अग्नि भी जो पहली लपटों से खेला हो, अग्नि में ही जो फला और फूला वो हम. आ, कटार लेके आ, तलवार लेके आ, हजार लेके आजा. कटार लेके आ, तलवार लेके आ, हजार लेके आजा, आजा. आदि अग्नि, अनंत अग्नि, पर्वत अग्नि, बल अग्नि, काल अग्नि, पाताल अग्नि, रक्षक अग्नि, रण अग्नि.
या ठिकाणी अग्निशमन दलाचे जवान त्यांच्याकडे असलेले हायड्रोलिक कटरचा वापर करून त्या व्यक्तीच्या अंगावरती पडलेली भिंत आणि त्यावर असलेले ग्रिल हे हायड्रोलिक कटरच्या सहाय्याने कट करत आहेत. आपण बघत आहात की किती शांतपणे आणि त्या व्यक्तीला दुखापत होऊ नये अशामुळे ते जे ग्रिल पडलेलं आहे ते अतिशय शांतपणे आणि त्या व्यक्तीला जास्त इजा होऊ नये याची दक्षता घेऊन ते कट करत आहेत.
वाचवा, कोणी आहे का रे? वाचवा, मेलो रे, कोणी आहे का बे? भिंत पडली रे बाबा, कोणीतरी मदत करा रे, वाचवा, वाचवा रे, वाचवा, मेलो बे लगा. आई वा, गेलं रे बाबा पाय, भिंत कोसळली रे बाबा, आता मेलो अरे बाबा, फायर ब्रिगेडवाले आले का रे? आले नाही, हळूहळू वरती घ्या.
कटार लेके आ, तलवार लेके आ, हजार लेके आ जा. कटार लेके आ, तलवार लेके आ, हजार लेके आ जा, आ जा.
तर त्या व्यक्तीला अतिशय सुखरूपपणे बाहेर काढलेलं आहे आणि पुढील उपचारासाठी ग्रामीण रुग्णालयामध्ये दाखल केलेला आहे. अग्निशमन दलाचे जवान अजून सुद्धा आग विझवण्याचे प्रयत्न चालू आहेत आणि आग पूर्णपणे आटोक्यात आलेली आहे. आणि या ठिकाणी रिपोर्टर सुद्धा आलेले आहेत, तर त्यांच्या माध्यमातून आपण थोडंसं जाणून घेऊया आगीचे कारण.
ओके, नमस्कार. तुम्ही पाहताय PMRDA सरक पुढं थोडा मार हातोडा, कॅमेरामन पोटेसोबत फायरमन जिवडे. तुम्ही पाहताय अग्निशामक दलाचे कमीत कमी 15 जवान ते 3 बंब इथे उपस्थित होते आणि आत्ता निदर्शनात आलेला इतका भयंकर असा स्फोट झालेला आहे. त्या स्फोटमध्ये त्यांचा एक फायरमन सुद्धा थोडासा इंजुर झालेला दिसून येतोय आणि त्या बंगलोच्या एक भिंतीला तडा गेल्यामुळं स्फोटामुळे ती भिंत त्याच्या अंगावर पडलेली आहे आणि फायरमन जवानांच्या शतक अथक प्रयत्नांनी त्याला सुखरूप असं बाहेर काढलेलं आहे, कारण की त्यांच्याकडे अत्याधुनिक साहित्य, कटर्स, टूल्स, ब्रेकर्स सर्व काही अवेलेबल आहे. तरी त्यांनी एकदम सुखरूपपणे त्याला बाहेर काढण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि त्याला ॲम्ब्युलन्समध्ये टाकून ग्रामीण रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलेले आहेत. आग आता पूर्णपणे नियंत्रणामध्ये आलेली आहे व त्यांचं मॅकअप आणि पॅकअपचं काम चालू आहे. तुम्ही पाहू शकता हे सर्व भरपूर मालमत्तेची इथे नुकसान झालेली आहे, पण सुदैवाने जीवितहानी इथे झालेली नाही आहे, तरी हे नुकसान भरपूर झालेलं आहे. आणि सर्व पॅकअप करून कर्मचारी इथे थोडंसं आपण त्यांच्याशी बोलूया, त्यांचं मनोगत ऐकूया, ते काय म्हणतात काय नाही, त्यांचं हे रोजचं काम आहे, त्यांच्याविषयी आपण थोडीशी माहिती घेऊया. तर अग्निशामक दलाचे वरिष्ठ अधिकारी सुद्धा इथे आलेले आहेत, कोरडे साहेब. कोरडे साहेबांना आपण विचारूया थोडंसं 2 मिनटं. कोरडे साहेब नमस्कार.
नमस्कार साहेब.
तरी तुम्हाला कशी माहिती मिळाली? तुम्ही एक 2-3 तास इथंच उपलब्ध होतात, तिथं होतात.
सर्वप्रथम सर आम्हाला कॉल मिळाला की बालेवाडी या ठिकाणी आग लागलेली आहे, पण आगीचं कारण काय स्पष्ट झालेलं नव्हतं. तर या ठिकाणी आम्ही आल्यानंतर काम करताना आमच्या असं निदर्शनात आलं की दिवाळीचा उत्सव चालू होता आणि घरातील जे व्यक्ती आहेत ते दिवाळीचा उत्सव साजरा करण्यासाठी आपल्या बिल्डिंगच्या खाली गेले होते आणि त्यांनी जे घरामध्ये दिवे वगैरे लावले होते ते खिडकीच्या शेजारी वगैरे होते. हवेच्या प्रवाहामुळे त्यातील एक दिवा बेडवरती पडला आणि त्यांनी ही आग लागली. दुर्दैवाने या घटनेमध्ये त्या घरामधील व्यक्ती होता, त्यांच्यातील एक व्यक्ती आतमध्येच होता आणि गॅस आगीचं प्रमाण जास्त असल्यामुळे गॅसचा स्फोट झाला आणि त्या स्फोटमध्ये तो व्यक्ती त्या भिंतीखाली दबला गेला. पण अग्निशमन दलांच्या जवानांनी अतिशय कष्टाने आणि जिद्दीने त्या जखमी व्यक्तीला बाहेर काढलेला आहे आणि पुढील उपचारासाठी ग्रामीण रुग्णालयात दाखल केलेला आहे. त्याचबरोबर त्या स्फोटमध्ये अग्निशमन दलाचा जवान आपले काम करत असताना थोडासा दुखापत झालेला आहे, जास्त दुखापत झालेली नाही आणि तो आपले काम पूर्ण करून आपल्यासोबतच उपस्थित आहे.
ठीक आहे. आणि सर, मध्ये तुम्ही विविध आपत्ती येत असतात, सर्व तुम्ही सुसज्ज असतात सर्व साहित्यांनी यांनी त्यांनी, तर तुम्हाला असं कधी भीतीसारखं काही जाणवलं नाही का सर?
सर, खरं सांगायचं म्हणलं तर अग्निशमन दलाचं ब्रीद वाक्यच आहे, त्राणाय सेवामय. अगदी त्या वाक्याला अनुसरून अग्निशमन दलाचे जवान हे जनतेच्या सेवेसाठी 24 तास तत्पर असतात. कोणतीही आपत्ती आली किंवा कोणतीही घटना घडली त्या ठिकाणी अग्निशमन दलाचे जवान हे हजर असतात आणि आपल्या जीवाची पर्वा न करता समोरचा व्यक्ती अडकलेला आहे त्याचा जीव कसा वाचेल याचं त्यांचं हे मेन उद्दिष्ट असतं. आणि हे कर्मचारी अहोरात्र दुष्काळ असो, पूर असो किंवा एखादा अपघात असो, त्या ठिकाणी आपले सेवा करण्याचे काम करत असतात.
आणि सर, आत्ता जस्ट एक 4-5 दिवसापूर्वी बघा ती कुंडमाळ्याची घटना घडली होती, तिथं आपली टीम अवेलेबल होती का?
सर, कुंडमळ्याच्या ठिकाणी PMRDA अग्निशमन दल आणि PDRFचे जवान उपस्थित होते. त्या ठिकाणी जवळपास 37 ते 40 कर्मचाऱ्यांना रेस्क्यू करण्यात आलेले.
बघा. आणि सर, काही मृतांची संख्या पण आम्ही ऐकली होती असं.
मृतदेह ते जो ब्रिज होता त्या ब्रिज खाली दबलेले होते, तर त्या मृतदेहांना आपले आत्ता आपण पाहिलं ज्याप्रमाणे आपण हायड्रोलिक कटरचा वापर केला, अगदी त्याचप्रमाणे तिथं सुद्धा हायड्रोलिक कटरचा वापर करून ते मृतदेह बाहेर काढले. आणि यामध्ये एक जखमी व्यक्ती साधारण 40-45 वर्षाचा व्यक्ती होता, त्या व्यक्तीला सुखरूप काढण्याचे काम आपल्या टीमने केलेलं आहे.
धन्यवाद सर. सरांनी आत्ता सांगितलंय, अतिशय सुरळ आणि सरळ अशी माहिती आपल्याला दिलेली आहे. कॉल आगीविषयी माहिती दिलेली आहे, आपल्या डिपार्टमेंटविषयी माहिती दिलेली आहे. तरी सर, आपली ही मेट्रो सिटी आहे, हिचा विस्तार भविष्यात खूप मोठा आहे आणि अशा नवीन नवीन आपत्तीत येत राहणार आहेत. त्यासाठी PMRDA अग्निशामक दल आणि PDRF आपत्ती प्रतिसाद पथक हे कंटिन्यू सज्ज राहील. लोकांच्या मदतीसाठी कंटिन्यू 24 तास 365 दिवस हे सज्ज राहण्यात येत आहे. आणि हा माझ्या जीवनातला पहिला बाईट आहे व तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करत आहे की आगीशी इतक्या जवळ जाऊन आपण आता शूट केलेलं आहे, कारण आपण हे नॉर्मल माणसं आगीच्या दूर पळतात व हे जवान आगीशी सरळ होऊन दोन हात करण्यासाठी यांची तत्परता ताकद असते पूर्ण. आणि आणि या मेट्रो सिटीमध्ये भविष्यात 10 ते 13 फायर स्टेशनची परमिशन दिलेली आहे व सर्व अधिकारी त्याला सुसज्ज 24 तास राहणार आहेत आणि लोकांना होता होईल तेवढी सर्व साथ मिळणार आहे अग्निशामक दल आणि PDRFच्या जवानांची. तर आता इथं कार्यक्रम संपलेला आहे. दोन.
हम अग्नि के उपासक हैं, बलिदानों से कब घबराते हैं। जान छिड़क कर अपनी हर आग बुझाते हैं। भुला दो हमें, पर याद रखना, ज्वाला में जो जीते हैं वो अमर हो जाते हैं.